आषाढी एकादशीला चुकून सुद्धा हे काही पदार्थ सांगते हे खायचे नाहीये, अजिबात नाही. कारण बघा, एकादशीचं खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण एकादशीच्या दिवशी काही उपाय करून आपण काहीतरी मिळवून घेतो, आपली इच्छा पूर्ण करतो, त्या उलटच जर काही एकादशीच्या दिवशी आपल्याकडून चुका झाल्या तर त्याचं वाईट फळसुद्धा आपल्यालाच भोगावं लागतं. तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी काही पदार्थ चुकूनसुद्धा खायचे नाही आहे. यासोबतच काही नियमांचं पालन करायचे आहे, काही गोष्टी आपल्या हातून घडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तिथे सबस्क्राईबमध्ये ऑलचा ऑप्शन असतो, त्याच्यावर टिक करा की जेणेकरून सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माहिती जी आहे ती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सतरा जुलैला बुधवार आहे, आषाढी एकादशी आहे. देवशयनी आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षभर तुम्ही बा एकादशी करत नाहीये तर ही एक एकादशी केली तर वर्षभर सगळ्या एकादशी करण्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. या एकादशीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी आपल्या हातून काही चूक होणार नाही ना, काही गोष्टी आपल्याकडून वाईट गोष्टी घडायला नको, काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची, कारण या एकादशीचा हा जो दिवस आहे हा अतिशय पवित्र असतो. बघा, भगवान विष्णूंच्या व्रतापैकी एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. तुम्ही बघितलं असेल काही लोक खूप मनोभावे आणि अगदी कडक एकादशीचं व्रत करत असतात, निर्जळी कोणी उपवास करत असतं. आणि बघा, वर्षातून एकादशी ज्या आहे दर महिन्याला दोन एकादशी येतात, तर आषाढी एकादशीला त्यातल्या त्यात खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास केल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. पण बघा, एकादशीच्या दिवशी समजा तुम्ही उपवास करत नाहीये, मग कमीत कमी काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला खायच्या नाहीये. उपवासाव्यतिरिक्त जे आपण काही जेवण करतो तर त्यामध्ये काही गोष्टींचं सेवन जे आहे ते तुम्हाला करायचं नाहीये. तर कुठल्या त्या गोष्टी? सगळ्यात पहिले म्हणजे बऱ्याच जणांना माहिती असेल, या दिवशी तांदळाचं सेवन करू नये. तांदूळ पासून पासून जे काही बनवलेलं असतं, भात वगैरे ते खाऊ नये असं म्हटलं जातं. तर यामागे नक्की कारण काय तर ते मी तुम्हाला सांगते. समजा एखाद्याने एकादशीचं व्रत केलं असेल किंवा नसेल, पण चुकून सुद्धा त्यांना भात खायचं नाहीये, कारण भात हे तामसिक अन्न मानलं जातं. तांदळाचे कोणते पण पदार्थ खाऊ नये एकादशीच्या दिवशी. यामागे बघा एक छोटीशी कथा आहे. तर महर्षी मेधा यांनी मा भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव हे पृथ्वीमध्ये मिसळले गेले आणि असं मानलं जातं की ते भाग पृथ्वीमध्ये मिसळल्यामुळे तांदूळ तांदूळ या वनस्पतीची उत्पत्ती पृथ्वीमधून झाली. तर त्यामुळे तां तांदूळ हे एक धान्य नसून ते एक सजीव मानलं जातं. मग म्हणून एकादशीच्या दिवशी मेधा यांनी स्वतःचा देहत्याग केला होता आणि याच कारणामुळे एकादशीच्या दिवशी भात खाणं हे चुकीचं मानलं जातं. कळालं असेल तुम्हाला भात का खाऊ नये, तर प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी तथ्य असतं म्हणून त्या गोष्टी पाळायच्या असतात. बरं तुम्ही ठीक आहे, तुम्हाला ही माहीत म्हणजे हे रिझन पटलं पण नसेल, पण तरी पण नाही एक दिवशी भात खाल्ला तर काय होणार आहे, काही वाईट तर होणार नाही आहे. तर त्याच्यामुळे हे नियम जे आहे ना तर ते तुम्ही पाळायचं थोडासा ट्राय करा. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तुमचा उपवास असेल आणि आपण म्हणतो बघा एकादशी दुप्पट खाशी, म्हणजे काही काही लोक नावाला फक्त उपवास करतात आणि इतकं उपवासाचे काय काय पदार्थ खाता. तर त्यामागे बघा एक माहिती आहे छोटीशी, ती मी तुम्हाला सांगते. एकादशीच्या दिवशी उपवास करायचा असतो. उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे भरपूर पदार्थ करतो खातो, त्यावरून एक म्हण तयार झाली आहे की एकादशी अन दुप्पट खाशी. उपवास असा करायचा नसतो. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे, म्हणजे उपवास म्हणजे जवळ बसणे. तर कोणाच्या देवाच्या जवळ बसणे आणि त्यांची पूजा करणे. मग आपण म्हणतो बघा मी या देवासाठी उपवास केलाय, म्हणजे त्या देवाजवळ बसणे, नामस्मरण करणे, त्यामुळे मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. तर यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला उपवास जो आहे तुम्ही फळं खाऊन करा, दूध प्या, पण फार काही अगदी तळलेले पदार्थ, चिप्स पण खाताय, चकल्या खाताय, हे खाताय, ते खाताय असं करू नका. आणि उपवास करण्यामागे आपल्याला माहिती आहे की सायंटिफिक रिझन पण आहे. आजकाल बघा आपण हेल्थ कॉन्शियस जास्त झालेलो होतो, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी आपण डाएट करतो. मग डाएटचाच एक भाग समजून या दिवशी बघा तुम्ही फक्त फलाहार घ्या, दूध प्या फार तर फार, पण बाकी असं जे जड पदार्थ, साबुदाण्याची खिचडीसुद्धा खूप जड असते ॲक्च्युली खायला. पण बघा प्रत्येकाच्या थोड्या मानण्यावर आहे. मी हट्ट नाही धरत की खाऊच नका, पण माझा सांगण्याचा अर्थ तुम्हाला कळाला असेल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी घेवडा जर खाल्ला तर संतान पीडा निर्माण होते, म्हणून आणि त्यामुळे आपल्या मुलाबाळांना त्रास होतो. म्हणून एकादशीच्या दिवशी घेवड्याची भाजी वगैरे घेवड्याचे पदार्थ खाऊ नका. यानंतर तांदळासोबतच बार्लीचं सुद्धा सेवन करू नये. बार्ली म्हणजे जव, ठीक आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. तर बा-, बार्लीचं सुद्धा सेवन करू नये. यानंतर एकादशीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न मानलं जातं. यानंतर एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीला सुद्धा वांगी खाऊ नये, वांग्याची भाजी वगैरे खायची नाही, भरीत वगैरे खायचं नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहितीच असेल, मांसाहार, त्यानंतर दारूचं सेवन, व्यसनं वगैरे हे एकादशीच्या दिवशी करायचं नाही आहे. तर या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहे. हे सांगितलेले ठळक जे पदार्थ आहे हे तुम्हाला खायचे नाही आहे एकादशीच्या दिवशी. जर तुम्ही हे पदार्थ तुम्ही एक साईडला उपवास तर करत नाहीच आहे, पण मग त्यातल्या त्यात असं तरी करू नका, हे पदार्थ खाऊन तुम्ही स्वतःला पाप लावून घेऊ नका, याचे अतिशय वाईट परिणाम भोगावे लागतात. कारण मी बघा सध्या तुमच्यासोबत जे व्हिडिओ शेअर करते या आषाढी एकादशीचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याकडून काही चुका होणार नाही ना याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासोबतच बघा, या एकादशीला कुठले पाच कामं तुम्हाला करायचं नाही की ज्यामुळे तुम्हाला हे जर कामं चुकून तुमच्याकडून झाले तर आयुष्यभर पस्तावा होऊ शकतो. मग कुठली अशी कामं आहे जी आपल्याला करायची नाही, तर बघा आत्ता सतरा जुलैला बुधवारी तुम्हाला आषाढी एकादशी साजरी करायची. या दिवशी भगवान विष्णूंची जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. त्या त्यासोबत बघा तुम्हाला कुठली काळजी घ्यायची, तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका. चुकून तुळशीचं रोप जे आहे ते तोडू नका, त्याला धक्का वगैरे लागेल, ते पडेल, त्याची तुम्ही अशी काही काळजी घ्या, ते पडणार वगैरे नाही त्याची तुम्ही काळजी घ्या. तुळशीची पानं या दिवशी तोडू नका. काय होतं, आपल्याला वाटतं आषाढी एकादशी तुळशीचे पानं तोडून आपण देवाला वाहतो, पण कधी पण आषाढी एकादशीच्या दिवशी आणि कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका. ती तुम्हाला व्हायची आहे तुळशी तुम्ही बाहेरून विकत आणा किंवा आदल्या दिवशी दुपारी, संध्याकाळी पण तुळशी कधीच तोडायची नसते. संध्याकाळच्या वेळेस तुळशीला हात पण लावायचा नसतो. आपण पूजा करतो, लांबून दिवा ओवाळायचा, लांबून नमस्कार करायचा. सकाळी तुम्ही हात लावू शकता, दुपारी हात लावू शकता. तर आदल्या दिवशी एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही तु तुळशी मातेला पहिले नमस्कार करा, त्याच्यानंतर अलगदपणे पानं तोडा. एकादशीच्या दिवशी चुकून पण तुळशीचा काही अपमान होईल असे काही कामं करू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी कोणाचा अपमान होईल, कोणाचं मन दुखावलं जाईल अशा काही गोष्टी करू नका. कारण बघा, एका साईडला आपण देवाचं करायचं आणि इकडे एका साईडला कोणाला काही पण बोलाय बोलायचं, यामुळे व्रताचं फळ मिळत नाही. भलेही बघा आपण म्हणतो की माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं यातच देवपण आहे. भलेही तुम्ही देवाचं काही करत नाही, उपवास नाही करत आहे, सेवा नाही करत आहे, चालेल, पण तुम्ही जर एक माणसांच्या मदतीला नेहमी धावून जातात, अगदी म्हणजे तुमचं मन अगदी तुम्ही इमोशनल आहात, कुठल्याही व्यक्तीला तुम्ही लगेच मदत करता, या यामुळे सुद्धा देव कुठेतरी आपल्या पाठीशी नेहमी राहतो. मग या उलटच तुम्ही एकादशीचं व्रत दोन दोन तास पूजा करताय आणि अगदी लोकांशी तुच्छ वागताय, याला काही अर्थ नाही. मग तुमच्या त्या व्रताचं शून्य फळ मिळेल. यासोबतच बघा, एकादशीच्या दिवशी अमुक एक दिवस आहे ना, आपण बघा अमुक एक पूजांना काही वस्त्र घालत असतो, कधी सोळं घालतो, महिला साडी वगैरे घालतात, म्हणजे कपड्यांना सुद्धा काही दिवसांच्या दिवशी खूप महत्त्व असतं. म्हणून एकादशीच्या दिवशी निळे आणि काळे कपडे घालू नका. पूजेसाठी बघा तुम्ही या दिवशी भलेही पूजा नाही करते, काही नाही करते, पण पिवळे, नारंगी वगैरे अशा रंगाचे तुम्ही कपडे घाला, कारण निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे जे आहे ते शक्यतो काही शुभ दिवशी घालू नये. यानंतर घरामध्ये तुम्हाला भात शि शिजवायचा नाही आहे. यानंतर बघा वांगे, त्यानंतर कांदा, लसूण यांचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. या बघा उपवास एकादशीच्या दिवशी तुम्हाला शरीराला झेपत असेल तरच करायचा आहे. समजा तुम्हाला कसल्या गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात, काही बी पी आहे, डायबिटीज आहे, तर मग तुम्ही काही गोष्टी खाऊन म्हणजे बघा फळं वगैरे खाऊन तुम्ही उपवास करणं शक्य असेल तर करा, नाही शक्य तर तुम्ही ॲटलिस्ट कमीत कमी भात वगैरे खाऊ नका, वांगी, कांदा लसूण हे टाळून बाकीचे इतर पदार्थ तुम्ही जेवणामध्ये खाऊ शकता. यानंतर एकादशीच्या दिवशी खोटं बोलू नका, कोणाची तुम्ही फसवणूक करू नका, एखाद्याची चुगली निंदा करू नये. बोलताना थोडंसं सौम्यपणा आपल्या भाषेमध्ये ठेवला पाहिजे, कारण बघा आपल्या तोंडातून निघालेले शब्द जे आहे ते परत मागे घेता येत नाही. म्हणून कधी पण अशा शुभ दिवशी जर आपल्याकडून आपण कोणाचं मन दुखवलं तर बघा त्याचा वाईटपणा आपल्यालाच भोगावा लागतो, त्याचं पाप आपल्याला भोगावं लागतं. यानंतर बघा कोणाला त्रास होईल असं वागू नका, हिंसा करू नये. म्हणजे मन जेवढं आपल्याला मन शांत ठेवता येईल ना आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही करा, भले तुम्हाला एखाद्याचं काही नाही पटत आहे तुम्ही बोलूच नका. कारण जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला प्रत्युत्तर देत नाही, समोरची व्यक्ती भांडते आणि त्यावेळेस आपण प्रत्युत्तर दिलं तर ते भांडण वाढत जातं. त्यापेक्षा तुम्ही एखाद्या वेळेस असं करून बघा, घरात पण तुम्ही सासू सुना असतील, कोणी इतर कोणी असेल, नवरा बायको, आपल्याला माहिती या गोष्टीमुळे भांडण होणार आहे, तुम्ही बोलूच नका. उलट बोललं नाही ना तर समोरच्याला माहिती का त्या गोष्टीचा जास्त अजून वाईट वाटतं की मी हिला एवढं फटकन बोलली, हिने त्यावर काहीच उत्तर दिलं नाही. तुम्ही असं करून बघा, ज्याला आपण थोडक्यात गांधीजींसारखं वागणं म्हणतो, तर तसं तुम्ही वागून बघा, त्याचा फायदा आहे ना. तुम्ही जर चिडचिड केली तुमच्या मनाला त्रास होतो, तुमची चिडचिड, तुमचं बी पी हाय होतो. त्यापेक्षा तुम्ही मन शांत ठेवा, कारण आपण या दिवशी व्रत करतोय, उपवास करतोय आणि त्या त्यामुळे आपल्याला कोणाशी वाईट वागायचं नाही आहे. यानंतर बघा एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा. यासोबतच एकादशीच्या दिवशी केस कापू नये, नखे कापू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर स्वच्छ ठेवा. कोणत्याही प्रकारची घाण आपल्या घरामध्ये राहणार नाही याची काळजी घ्या. कारण बघा आपलं घर हे एक मंदिरासारखं असावं, एक रूमचं असू द्या की दहा रूमचं असू द्या, ते घर जे आहे ना ते स्वच्छ असेल ना, कोणी पण बाहेरची एखादी व्यक्ती आली ना तिला त्या घरामध्ये आल्यावर प्रसन्न वाटलं पाहिजे. तुमच्या घरात भलेही अगदी सगळं नाही आहे, म्हणजे सोफा नाही आहे, टी व्ही नाही आहे, असं मोजकं सामान आहे, पण ते घर आहे ना असं टापटीप सुंदर असेल ना मग ते कोणालाही आवडतं. आणि स्वच्छ घरामध्येच माता लक्ष्मीचा वास असतो. जिथे अस्वच्छता तिथे अलक्ष्मी नांदते. मग तुम्ही सेवा करा, उपाय करा, त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. तर बघा एकादशीच्या दिवशी हे सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवा, सांगितलेले पदार्थ खाणं टाळा. काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या चुकूनसुद्धा करू नका की जेणेकरून आपल्याला एकादशीचं फळ मिळण्याऐवजी आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.